घाटकोपर पूर्व विभागातील सर्वात मोठ्या झोपडपट्टीचा पुनर्विकास MMRD आणि SRच्या माध्यमातून सुरू आहे. या प्रकल्पात 16,575 घरांचा प्रश्न मार्गी लागणार असून या संदर्भात आपल्याला MMRDचे उपजिल्हाधिकारी संतोष जाधव साहेब आपल्याबरोबर आहेत. साहेब, या प्रकल्पाला प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. या प्रकल्पाबद्दल आपल्या झोपडीधारकांना काय माहिती द्याल?
ॲक्च्युली मुंबईमध्ये ज्यावेळी SRA scheme सुरू झाली त्यावेळी असं अपेक्षित होतं की ह्याच्यामध्ये सर्व झोपडीधारकांचं पुनर्वसन होऊन ते चांगल्या घरामध्ये राहायला जातील आणि झोपडपट्टी निर्मूलन होईल. परंतु त्यात अजून एवढं यश आलेलं नव्हतं. ह्याचं कारण असं होतं की बरेचसे प्रोजेक्ट हे जे प्रायव्हेट बिल्डर डेव्हलपर होते ते आर्थिक कारणामुळे किंवा अन्य कारणामुळे रखडलेले होते. त्यामुळे शासनाने अशी गोष्ट विचारत होते की हे जे मोठे मोठे SRA project आहेत जे रखडलेले आहेत ते जर एखाद्या शासकीय संस्थेनंच किंवा महामंडळानं जर देता आले तर ते लवकर मार्गी लागतील. ह्याच्या धोरणाला अनुसरूनच शासनाचा एक निर्णय झाला की जे काही शासकीय महामंडळ किंवा प्राधिकरण आहे, जसे की म्हाडा आहे, सिडको आहे, MMRDA आहे, MSRDC आहे, यांना जर असे मोठमोठे प्रोजेक्ट दिले तर ते लवकर मार्गी लागतील. ह्याच्यातून शासन निर्णय झाला आणि त्यात हा निर्णय घेण्यात आला की असे जे मोठे प्रोजेक्ट रखडलेले आहेत ते या मोठ्या महामंडळाकडे किंवा प्राधिकरण देण्यात येईल. त्याचाच एक भाग हा पहिला प्रयोग आहे की घाटकोपरमधली ही जी माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराई नगर झोपडपट्टी आहे, 17,000 झोपड्या आहेत तिथं, खूप मोठी झोपडपट्टी आहे. तर ह्याचा विकास काही ना काही रखडला होता. मग ते असं ठरलं की त्याच्यामध्ये MMRDAला शासन सांगण्यात आलं की MMRDAने ॲज अ डेव्हलपर इथं काम करावं. त्यामुळे हा पहिला पायलट प्रोजेक्ट आहे की मुंबईमधला की जिथं SRAचा प्रोजेक्ट आहे आणि MMRDA संयुक्तरित्या हे प्रोजेक्ट करत आहात. तर ह्याच्यामध्ये साधारणतः 17,000च्या झोपड्या आहेत, त्याच्यामध्ये वीज चाळी किंवा सहकारी संस्था आहेत. तिथं ह्याच्यामध्ये माझी जी नियुक्ती केली आहे तर ह्याच्यामध्ये जे अनेक्षर आहेत पात्र अपात्र झोपडीधारकच करतात ते SRAचे विविध अधिकारी नेमलेले आहेत त्यांच्यामार्फत होत आहे. आणि ॲज अ डेव्हलपर म्हणून MMRDA वतीने जे भाड्याचं जे त्यांना जे भाडं द्यायचं किंवा ट्रान्झिट कॅम्प द्यायचं आहे त्याचं ॲग्रीमेंट जे आहे ते ॲग्रीमेंट करायला मला प्राधिकृत केलं आहे ॲज अ उपजिल्हाधिकारी म्हणून MMRDAच्या वतीनं. त्यामुळं जे हे ॲग्रीमेंट होत आहेत ह्याच्यावर झोपडीधारकाच्या आणि माझ्या सह्या असतात. अशी माझ्यासारखे अजूनही अधिकारी नेमलेले आहेत. ज्यावेळी संख्या वाढत जाईल त्यावेळी बाकीचे तहसीलदार उपजिल्हाधिकारी नेमलेले आहेत त्यांची ऑर्डर काढा तेही सह्या करतील. सध्या संख्या तितकी वाढली नसल्यामुळं सध्या मी एकटा करत आहे. हा प्रोजेक्ट खूप छान आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ 33 हेक्टरचा हा एरियावर हा प्रोजेक्ट आहे. ह्याच्यामध्ये 9495 ह्याच्यामध्ये काही शासकीय जमीन आहे, काही प्रायव्हेट जमीन आहे, पण हा पूर्ण एरिया हा SRA declare केल्यामुळं त्यामुळे जी काही प्रायव्हेट जमीन आहे ती SRA मार्फत ॲक्विजिशन होऊन ही MMRDAकडे हँडओव्हर होईल आणि जी शासकीय जमीन आहे तीसुद्धा शासनाकडून MMRDAकडे ते ट्रान्सफर होईल आणि हा प्रोजेक्ट सुरू होईल. आता ह्याच्यामध्ये जवळजवळ 3500 ॲग्रीमेंट ऑलरेडी झालेले आहेत आपले. आणि ह्याच्यामध्ये एक LO आहे जो पहिला कामराजनगरचा एक पार्ट, एक भाग केलेला आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ 4053 झोपड्या आहेत ज्या क्लस्टर 19मध्ये आहेत. त्यांचा LOI मंजूर होऊन त्याचा आता पुढची कारवाई सुरू आहे. सॉईल टेस्टिंगचं काम सुरू होणार आहे थोड्या दिवसामध्ये. तसेच ह्याच एरियामधून जो आपला ईस्टर्न फ्रीवे आहे, ईस्टर्न फ्रीवे पण मानखुर्द येऊन थांबला आहे, तो पुढे ठाण्यापर्यंत जाणार होता. तर त्याच्यामध्ये पण रोड कटिंग पण जे झोपडे आहेत त्या पण साधारणतः 1074 झोपड्या आहेत त्या. तर त्यांना पण आपण कसं असतं, जो बाकीचे MMRDA project असतात त्याच्यामध्ये कसं असतं, जसं आपले मेट्रो प्रोजेक्ट आहेत किंवा हा हायवे प्रोजेक्ट आहेत, ह्याच्यामध्ये आपण तिथं as a PAP declare करतो या लोकांना आणि आपण त्यांना बाहेर ठिकाणी आपण त्यांना घर देतो. परंतु हा प्रोजेक्ट हा SRA scheme declare झाल्यामुळं ह्या रोड कटिंगमध्ये लोकं येत आहेत, हां, तर त्यांना कामराजनगरमध्ये लोक झोपड्या होतात त्या त्या कामराजनगरमध्येच येणार आणि जे रमाबाई आंबेडकर आहेत ते तिथंच येणार, त्यांना बाहेर कुठं देणार नाही आहेत. त्यामुळे लोकांना ते एक संदिग्ध होते की आपल्याला बाहेर मिळेल आम्हाला, तर तसं नाही आहे की त्याही लोकांना ह्या ठिकाणी त्यांना SRA स्कीममध्ये त्यांना घर मिळणार आहे.
या योजनेमधून रस्ता फ्रीवे हा हायवे जाणार आहे. या हायवेमध्ये बाधित झालेल्या घरांना, झोपड्यांना MMRDA इतर ठिकाणी स्थलांतरित करत असते. मात्र इथे SRAचा प्रोजेक्ट झाल्यामुळे इथल्या झोपडीधारकांना बाहेर कुठे न जाता यांना इथेच घरं मिळणार आहेत. खरं तर घाटकोपरचं हे भाग्य आहे. शिवशाही पुनर्वसन प्रकल्प येण्याअगोदर SRD नावाचा काँग्रेसने प्रकल्प आणला होता, त्याचीही पहिलीच बिल्डिंग घाटकोपर गौरीशंकर वाडी येथे झाली होती. त्यानंतर शिवशाही बाळासाहेब ठाकरे आल्यानंतर बाळासाहेबांनी शिवशाही पुनर्वसन प्रकल्प आणला, तोही घाटकोपरमध्येच राबवण्यात आला. आणि आता शासनाच्या माध्यमातून जो प्रोजेक्ट होतो आहे तोही घाटकोपरमध्येच सुरुवात होत आहे. यासाठी या झोपडपट्टीतल्या रहिवाशांना चांगलं घर मिळणार आहे ही शासनाची जबाबदारी असून हे शासन प्रकल्प जो राबवित आहे त्याचीही सुरुवात घाटकोपरमधून होत आहे. यासाठी सविस्तर माहिती आपल्याला उपजिल्हाधिकारी संतोष जाधव यांनी दिलेले आहे. कॅमेरामन महेंद्र मानेसह ज्ञानदेव सुतार, Loknirbhid.